काय बाई, काय ऊन आहे ग मा इकडं गावाला. मग त्याच्यामुळेच नाही मी गावाला येईना म्हणलं होतं ग माय. एवढं ऊन लागते बाई, लईच ऊन आहे बाई.
काय ग ज्योती?
अहो काकू, लय ऊन लागते बाई गावाला, त्याच्यामुळे मी येणारच नव्हते अहो गावाला.
हा, सवय गेली असेल तुझी आता.
हा ना, ती पोरांना सुट्टी लागली ना म्हणून आली बघा, नाही तर मी अजिबात येणार नव्हती गावाला.
काल आलीस ना तू?
हा हो, कालच आली बघा.
हा हा.
काल काय मग चारच्या गाडीने आलीस का ग?
नाही हो काकू, त्याच्या गाडीने कशाला येऊ, माझ्या नवऱ्याकडे थार आहे, आम्ही थार ना आलोय.
होय.
कशाला येऊ?
हा, मोठी माणसं बाई तुम्ही.
काकू, पिंकी आली का मग?
हा, आली आली, घरात आहे.
होय का?
हा हा.
बरोबर.
ये की मग चहा पिऊन जाशील.
हा हा, येते येते.
हा.
येते येते.
ये लगेच.
हा येते बाई, चप्पल घालून येते हो, लय पाया पोळतायत.
हा हा, ये ये. ये ये ज्योती, बस.
माय काकू, तुमच्याकडे सोफा नाही का हो?
नाही माय, आमच्याकडे सोपा नाही.
होय.
हा.
काकू, खुर्ची मोडली का हो?
हाय माय, मोडली.
माय गे बाई, म्या पडन हो काकू.
पन्नास पन्नास बस. थांब, मी पिंकीला बोलतो.
हा हा, बोलवा बोला.
काय ग ज्योती, कधी आलीस?
हा अगं कालच आली, बरी आहेस का?
हा, बरी आहे, तू बरी आहेस?
हा बरी आहे बरी आहे. काय चाललंय मग तुझं?
काय नाही.
होय.
आम्ही बी सुट्ट्याला लेकराला सुट्ट्या लागल्या आल्या.
हे बाई, केवढं ऊन आहे ना ग पिंके, तुझे पोरं राहतात हो एवढ्या उन्हामध्ये?
हा, राहतात, त्याला खेळायला पाहिजे फक्त.
होय बाई, लय खूप ऊन आहे ग बाई इकडं तर.
होय.
नाही बाई, माझ्या पोरांना अजिबात सवय नाही बघ उन्हामध्ये. मला तर कसं तरीच व्हायला लागले माहितीये का, अजिबात सहन नाही बाई आम्हाला होत ऊन. मग पिंके, तुझा नवरा काय करतो?
माझा नवरा शेती करते.
शेती करतो. हम्म, तुम्ही लोक शेतीच करणार हो, दुसरं काय करणार?
तुझं बरं आहे बाई, तुझा नवरा मोठ्या ड्युटीला आहे मुंबईला.
हा मग, हा आहे की मग, माझा नवरा मोठा ड्युटीला आहे माझा नवरा. आताच अगं मी आताच आले, शॉपिंग करून आले. माझ्या लांबच्या भावाचं लग्न आहे ना, मग मुंबईहूनच आम्ही शॉपिंग वगैरे करून आलोय. तुझ्या गळ्यामध्ये एकच मंगळसूत्र आहे वय बाई?
होय, तुझ्या पण एकच आहे की.
हा, हे तर मी डेली साठी असतं माझं. माझ्याकडे भरपूर दागिने आहेत. ती माझी आई म्हणत होती येतानी की बाळा लई आणू नको ग, इथं चोरी बिरी होते म्हणून म्हणली माझी आई, म्हणून आणली नाही मी जास्त. नाहीतर माझ्याकडे भरपूर सोने आहे माझ्याकडे, यात मी डेली साठी वापरते. तुझ्याकडे एकच आहे वाटतं बाई?
हा ग, एकच आहे.
होय. काय ग पिंके, तुझी पोरं कोण्या शाळेत आहेत?
अं, माझी पोरं गावातल्या जिल्हा परिषदमध्ये आहेत.
जिल्हा परिषदला आहेत होय?
हा, तुझे?
म्हणजे इंग्लिश मिडियमला आहेत मुंबईला.
होय.
हा.
हा, बरं आहे की मग.
मग लय भारी आहेत माझे पोरं, इंग्लिश मीडियम मध्ये असे भारी हुशार आहेत माझे मुलं. इंग्- अगं जिल्हा परिषदला पोरं शिकत नाहीत ग, हुशार होत नसतात.
पण इंग्लिशवाल्यांना मराठी आहे ना बोलायला.
मराठी यायला लागल्या काय होतंय, इंग्लिश म्हणजे पोरं असे खड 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 फाड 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 इंग्लिश बोलतायत, माहितीये का तुला?
हा हा.
हा, ती साक्षी आली की नाही ग?
हा, आली वाटते.
होय का?
हा.
होय. तिचा नवरा काय करतो ग?
काय की पिऊन राहते नुसता.
होय का बाई, तिचं काय आयुष्य चांगलं नसेल मग.
हम्म.
तिला पोरं बिरं नसते नाही ग?
नाही ग, तसलं काय नाही, नुसते भांडून घेत राहतात तसं ताई.
होय.
हा.
नाही, तिचं काही चांगलं नसेल बाय, जाऊ दे. आपण किती मैत्रिणी मैत्रिणी चांगलं राहायचो ना ग लग्नाच्या आधी.
होय.
मस्त एन्जॉय करायचो, शाळेत जायचं, काय काय करायचं बाई आपण, नाही का ग?
हो.
चिंच फोडाय चिंच पाडायला जायचं, बोरं खायला जायचं, ऊस तोडाय ऊस चोरून आणायला जायचं आपण, आहे का नाही बरं? आता काहीच राहिलं नाही बाई, ज्याच्या त्याच्या संसारात गुंतून गेल्यात. पण माझं तसं नसतं माहितीये का तुला?
हम्म सगळे.
मी लई फुल एन्जॉय करते मुंबईला. हा, माझ्या मैत्रिणी फुल आहेत मुंबईला. नवीन नवीन मैत्रिणी झाल्यात माझ्या. तुमच्या गावाला असतील का मैत्रिणी? होय ग पिंकी, तुला नवीन मैत्रीण झाली का नाही एकतर?
नाही, आता आमची सासूबाई आम्हाला घराच्या बाहेरच निघून द्यायना, मैत्रीण कुठं करत बसावं आम्ही.
हा, ते पण आहे बाई. नाही बाई, मी फुल एन्जॉय करते. माझं मस्त आहे माझं ना, एकदम भारी एन्जॉय करते बघ मी. माझं आयुष्य लय भारी झालं बघ आता.
काय ग ज्योती, तुझ्या नवऱ्याला कोणती नोकरी आहे?
माझ्या नवऱ्याला लय मोठी नोकरी आहे. माझ्या नवऱ्याला सांगू आता माझा नवरा काय करतो म्हणून. मग काकू येऊ का मग आता?
अगं सांगून तर जा. काय ग ज्योती, बोलनाच गेलीस.
काकू आता येऊ का? उशीर होते अहो, मला बाहेर जायचंय ना. येऊ का?
काय झालं माय, बस की.
नाही, मला जायचं होतं, जरा बाहेर जायचं होतं.
बस बस.
होय.
जरा बोलायचं होतं तुझ्याशी.
नाही हो काकू, मला बाहेर जायचंय ना. पिंकी येऊ का मग?
अगं बस की ज्योती, मला बोलायचं थोडंसं तुझ्याशी.
अगं नाही ग पिंकी, जरा जायचं होतं ना मला बाहेर, त्याच्यामुळे विचारत होते जाऊ का म्हणत होते. काय म्हणते बोल ना.
अ, ज्योती ऐक, अं, त्या दिवशी तुझ्या आम्ही ट्रेनमध्ये गेलो होतो ना, तर तुझा नवरा तिथं स्टेशनला दारू पिऊन बसला होता.
काय? हा. ए बाई, येडी बिडी आहेस की काय? काय पण बोलतीस का माई तू? तुला काय मीच भेटली का काय गंडूबाईला? उगाचच त्यासाठी मी आहे ना म्हणतो का माई इकडे गावाकडे येडपट लोक असतात लई.
有人，有人。